कर यांचं बाप्या का बाई कळे ना काही हे गीत मी गीत मी आपल्यासमोर सादर करतो. सर्वांनी लक्ष देऊन ऐका. बाप्या का बाई कळे ना काही जगत भेंडाळलं. बाप्या का बाई कळे ना काही जगत भेंडाळलं. नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं. नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं. हरि ओम हरी दुनिया नाही बरी, हरि ओम हरी दुनिया नाही बरी. पाप झाले नाना परी आज भूमीवरी, पाप झाले नाना परी आज भूमीवरी. ह्यांनी विशीला टांगून लाज केलं शरीर उघड आज. उघड्या शरीराचा अंदाज घेण्या टपले तिरंदाज. ओठात शिळ मिशीला पीळ जगत भांजाळलं. नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं. हरि ओम हरी दुनिया नाही बरी, हरि ओम हरी दुनिया नाही बरी. पाप झाले नाना परी आज भूमीवरी. बाणा मर्दाचा सुनी ठावा या बळच जाती त्या गावा. लागे कलंक शाळेच्या नावा जातो कोर्टात पोटाचा दावा. इश्काच्या पोटी लागून ह्या पाठी प्रेम यांनी उधाळलं. नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं. नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं. हरि ओम हरी दुनिया नाही बरी, हरि ओम हरी दुनिया नाही बरी. पाप झाले नाना परी आज भूमीवरी, पाप झाले नाना परी आज भूमीवरी. मोमीन कवठे कर म्हणे दत्ता, आली बायांच्या हातात सत्ता. फार वाईट ह्यांचा कित्ता, कधी लागे ना कुणाला पत्ता. उगळून नीती चोळून प्रीती गावाला धुंडाळलं. उगळून नीती चोळून प्रीती गावाला धुंडाळलं. नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं. बाप्या का बाई कळे ना काही जगत भेंडाळलं. नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं. नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं. नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं.